नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
बातमी आहे रांजणगाव येथून. अनुसया महिला उन्नती केंद्र यांच्या वतीने रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटातील महिलांसाठी रांजणगाव गणपती येथील सुखकर्ता लॉन्समध्ये भव्य हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी किरणताई दिलीप वळसे पाटील या होत्या. यावेळी अनेक मान्यवर महिला पदाधिकाऱ्यांची भाषणे झाली. जिल्हा परिषद सदस्या स्वातीताई दत्तात्रय पाचुंदकर पाटील यांनी मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. आपल्या प्रास्ताविक भाषणात स्वातीताई पाचुंदकर पाटील यांनी कार्यक्रमाची रूपरेषा मांडत हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त महिलांसाठी ठेवण्यात आलेले विविध खेळ व स्पर्धांची माहिती देत सर्वांना शुभेच्छाही दिल्या. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे शिरूर तालुका ब्युरोची प्रवींद्र खुडे यांनी, पाहूयात.
आपल्या महागणपतीच्या पदस्पर्शाने अगदी पुनीत झालेल्या या रांजणगावच्या भूमीमध्ये अतिशय उत्साहाच्या आनंदाच्या वातावरणामध्ये आपल्या शिरूर आंबेगावचे भाग्यविधाते नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे आपल्या अनुसया उन्नती केंद्र मंचर त्याच्या संस्थापिका अध्यक्षा सन्माननीय किरणताई वळसे पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य असा हा आपल्या रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटाचा हळदी कुंकू समारंभ तुम्हा आम्हा सर्व माता भगिनींच्या उपस्थित आज संपन्न होत आहे. मला खऱ्या अर्थानं मी तुमचं मनापासून उपस्थित सर्व महिला भगिनींचं, माता भगिनींचं मनापासून सहर्ष असं स्वागत करते. आणि हा कार्यक्रम घडवून आणला त्या आपल्या किरणताई वळसे पाटील साहेब यांचाही मी मनापासून असं आभार व्यक्त करते की ताईंनी महिलांसाठी वेळात वेळ काढून हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला आणि तुम्हाही माता भगिनींनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून ताईंच्या विनंतीला मान देऊन तुम्ही सगळ्याजणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे आभार मानते. त्याचप्रमाणे व्यासपीठावर सगळ्याच आमच्या आंबेगावच्या सभापती ताई असतील, जिल्हा परिषदेच्या सदस्या आदरणीय माझ्या सभागृहातली अरुणाताई थोरात ताई असतील, आपल्या सविताताई बगाटे असतील, त्याचप्रमाणे वर्षाताई शिवले असतील, त्याचप्रमाणे सुजाताताई नरवडे असतील आणि नलिनीताई खर्डे असतील, त्याचप्रमाणे आपल्या पिंपरी तुम्हालाच्या गायत्रीताई चिखले असतील, तसेच आपल्या पूनमताई टेमगिरे असतील, उपस्थित सगळ्याच माता भगिनी इथं आज मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. सर्वांचं मी मनापासून असं आभार व्यक्त करते की त्याही उन्नती केंद्राच्या महिलांनी बनवली तर ज्योतिताई निघोट म्हणला की आम्ही बनवली, पण त्याचं ट्रेनिंग स्वातीताई पाचुंदकरांनी दिलं आम्हाला, आम्ही येऊन तिथे दिलं आणि त्याचा उपयोग त्यांनी खऱ्या अर्थानं भीमथडी जत्रेत सुद्धा आपल्या पिशव्या पोहोचवल्या. अभिमान वाटतो की एक ट्रेनिंग घेतल्यानंतर अनुसया उन्नती केंद्राने त्याची आणि ताईंनी पुढाकार घेऊन ती भीमथडी जत्रेत आपला स्टॉल लागला. खरंच बरं वाटलं की ते काम ट्रेनिंग घेतल्यानंतर खूप छान प्रकारे ज्योतिताई निघोट असतील, त्यांच्या माध्यमातून त्यांना मार्गदर्शन करणारे आपल्या किरणताई वळसे पाटील साहेब असतील, यांनीही तो जो काही ट्रेनिंग घेतलं ते पुढं लोकांपर्यंत पोहोचवण्याचं सर्वात मोठं काम केलं, त्याबद्दल तुमचेही मी मनापासून धन्यवाद देते. आणि आपण महिलांच्या उपस्थित आता थोड्या वेळाने होम मिनिस्टरचा कार्यक्रमही आज आपल्या सगळ्यांच्या साठी होणार आहे. तर सगळ्या महिलांना विनंती आहे की आपण त्या कार्यक्रमाचा आस्वाद घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही.
जा नागपंचमी महिलांसाठी, संक्रांत महिलांसाठी, वटाची पौर्णिमा महिलांसाठी, तुम्ही आमच्यासाठी काही करता का कधी? पुरुषांनी तरी कधीतरी आमच्यासाठी काहीतरी करावं असं मला वाटतं. पण कदाचित देवाने यांना ही संधी पण दिली नाही, कारण देव यांचं तेवढं ऐकत पण नाही, कारण महिलांचं गाराणं तेवढं देव ऐकतो, म्हणून हे सगळं महिलांकडे दिलेलं आहे. असो आपल्या सगळ्यांचं सहकार्य आहे म्हणून आम्ही महिला समाजात काम करत असतो. आदरणीय पवार साहेब असतील, वळसे पाटील साहेब असेल, 50% आरक्षण देण्याचं कारण की ही महिला पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम करत आहे. आणि खऱ्या अर्थाने आदरणीय वळसे पाटील साहेबांनी हे आमच्याकडचं थोडंसं स्किल लक्षात घेऊन मी असेल, स्वातीताई असेल, गावडेताई असतील, अरुणाताई असेल, या सगळ्या महिलांना साहेबांनी समाजात काम करण्याची संधी दिली. ज्या प्रमाणे सावित्रीबाई आहेत आणि सावित्रीबाई समाजात काम करत होता त्यावेळेस त्यांच्यावर अन्याय होत होता, त्यावेळेस ज्योतिबांनी सावित्रीबाईंना साथ दिली, म्हणून सावित्रीबाईचं जे कार्य आहे त्या कार्याला ज्योतिबांची साथ आहे, म्हणून आमच्या महिलांना तुमच्यासारख्या पुरुषांची साथ आहे, म्हणून आम्ही महिला या ठिकाणी समाजात काम करत असतो.
चाहिए फिर ये सब करने के लिए बेटी तो जिंदा रहनी चाहिए. 9 महीने 9 दिवसांनी झाली जग फसण्याची घाई, वंशाच्या छातीवर पाय नको पंतीही जाऊ वाई, उद्या तुझ्या गर्भाची चाचणी होणार, मुलगी हाय समजल्यावर सगळे नाक मारणार, तुझ्या कानाला तुझी बुजा ऐकू येई, वंशाच्या छातीवर पाय नको पंतीही जाऊ वाई, मी तुझ्या गर्भाची चांदणी होणार, मुलगी आहे समजल्यावर सगळे नाक मुरणार. Thank you.
आज आपल्या सगळ्यांना संक्रांतीच्या आणि या महिला दिना म्हणजे ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी शुभेच्छा देते. मी जास्त काही बोलत नाही, पण मगाशी दोन मुलींनी एकीने खूप सुंदर असं भाषण केलं, त्यामध्ये सावित्रीच्या.
त्यांच्या पत्नी त्या अनुसया उन्नती केंद्राच्या अध्यक्ष. आज अनुसयाचं जर म्हणजे खरं तर तुमच्या शिरूर तालुक्यात अनुसयाची पतसंस्था असणं खूप गरजेचं आहे, कारण आम्ही पाहतो आमच्या सर्व महिलांना जे काही सगळं भांडवल असेल किंवा आमच्या घराचा विकास असेल त्यासाठी उपयुक्त असणारी ही संस्था, त्याचबरोबर ताईंचं सर्वांच्या बाबतीत सर्व महिला सक्षमीकरण असेल त्या बाबतीत असणारं योगदान, म्हणून आज ह्या निमित्ताने असं म्हणावंसं वाटतं की ही संस्था आपल्याकडेही असायला खूप गरजेचं आहे, कारण असं नेतृत्व लाभणं आणि महिलांची उन्नती होणं खऱ्या अर्थाने एक हळदी कुंकाच्या दिवशी मी एक महत्त्वाचं म्हणून आपणा सर्वांना ह्या ठिकाणी विनंती करेल की आपली इच्छा असावी की ह्या भागातही अनुसया उन्नती केंद्र हे स्थापन व्हावं. आज ताई त्या ठिकाणी आम्ही काल केंदूरला हळदी कुंकासाठी गेलो होतो आणि ताई बोलता बोलता अशा बोलल्या की मी सगळ्यात महत्त्वाचं मानते की घरामध्ये स्वयंपाक करणं, आणि तशीच एक महिला आमच्यापर्यंत आली आणि ताईंना म्हटले की असा सल्ला मला आतापर्यंत कोणीच दिला नाही, कारण मला स्वयंपाकाचा खूप कंटाळा आहे आणि ताईंनी जे मार्गदर्शन केलं त्यामुळे ती ताईंचं इतकं आभार मानत होती की ताई मला पटलं, कारण.
आमच्या आंबेगावच्या महिलांवर त्यांच्याशी कारण खूप दिवसाचा संबंध आहे. साहेब गेले 30 वर्ष तिथले आमदार आहे, 28 वर्ष होईल, आणि इथे आम्ही 10 वर्षापूर्वी हे आलो आणि इकडे जेव्हा आले मी तेव्हा मानसिंगसोबत आणि बस इकडल्या, त्यामुळे मला असं विशेष शिरूर म्हणजे या 40 गावाबद्दल खूप सारं सांगता येणार नाही, कारण संपर्क कमी आहे. तुम्ही आमच्या अनुसया उन्नती केंद्र जे आहे ते जरूर या. आता तुम्ही सगळ्यांनी कोणी कोणी उदाहरण दिलं, मी माझ्याच याच्यातल्या मुलीचं उदाहरण देते. ही ज्योती निगुटजी आहे. आम्ही 2008मध्ये या संस्थेची स्थापना झाली तेव्हा 1500 रुपये महिन्यावर ज्योती काम करत होती. त्याच्या आधी तिने तुमच्या आपल्या बऱ्याच महिला काम करत असेल, शेतावर जायची कामाला आणि बांधावर आपली मुलं ती पाण्यात टाकून तिने शेतीत कामं केले, कष्ट केले आणि मग आमच्या तिकडे नोकरीला लागली. तर नंतर तिने तिथंच राहून मला वाटतं BCom केलं, MCom first क्लासमध्ये पास झाली आणि आज तिची स्वतःची तिच्या जमिनीला पण भाव आला आणि आज तिने तिचा बंगला बांधला. तिची 18-20 करोडची प्रॉपर्टी आहे, पण खूप कष्टातून ती मुलगी पुढे गेली. हे ट्रेनिंग आम्ही 10 वर्षापूर्वी सगळ्या महिलांना दिलं होतं. त्याच्यातल्या एका महिलेने काही त्याचा काही फायदा केला नाही किंवा काही केलं नाही. पण आज जेव्हा प्लास्टिक बंदी आली तेव्हा या मुलींनी ते सगळ्या पिशव्या बनवल्या, आमच्या तालुक्यात त्या विकतात आणि भीमथडीमध्ये त्यांना कितीतरी ऑर्डर झाल्या आणि त्यांची मेहनत नाही तर मला काही एवढं माहीत नव्हतं की ह्या मुली या कागदाच्या पिशव्या बनवणार आणि सगळ्या एवढ्या महिलांना वाटणार. तर एवढी कष्टाची इमानदारीने तयारी असते तर कुठलीही महिला खूप पुढे जाऊ शकते. अशी ज्योती, अशा ज्योतीसारख्या अजून कितीतरी मुली बघितल्या मी आंबेगाव तालुक्यामध्ये की ज्यांच्याजवळ काही नव्हतं पण आज त्यांनी घर घेतलं, 3-3 बेडरूमचे फ्लॅट घेतले.
आणि आपलं गाडी घेतली, आपल्या मुलांचं शिक्षण करतात, बऱ्याचशा आपल्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या मेस चालवतात. काही रोजंदारी नव्हती, आजकाल 30-30, 35-35 हजार रुपये महिला पैसे कमवतात, शोक पाणी करतात. जे वयाच्या 18व्या वर्षी नाही भेटलं ते वयाच्या 60व्या वर्षी पण करतात. तर माझी तुम्हालाही सल्ला आहे की तुम्ही असंच काहीतरी करा आणि स्वतःचं सुंदर आयुष्य जगा.